नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इक्वेशनला बघून पळणारे खूप आहेत पण इक्वेशनला पळवणारे कमी, आणि आज आपण तेच करणार आहोत कंप्लीटिंग स्क्वेअर मेथडने. कधी कधी आपल्या आयुष्याचं इक्वेशन बॅलन्स होत नाही, मग ते बॅलन्स करण्यासाठी आपण जे इनकम्प्लीट आहे त्याला कंप्लीट करायचा प्रयत्न करतो. मग quadratic equation जे इनकम्प्लीट आहे तर ते कंप्लीट करायचं असतं ते कंप्लीटिंग स्क्वेअर मेथडनं. तर चला सुरुवात करूयात इनकम्प्लीटला कंप्लीट करायच्या या गणिताच्या प्रवासात. तर कंप्लीटिंग स्क्वेअर मेथडला सुरुवात करण्याआधी quadratic equation म्हणजे काय हे आपण समजून घेऊयात. मग क्वाड्रॅटिक इक्वेशनचा जनरल फॉर्म काय असतो, तर a x square plus b x plus c is equal to zero. A आणि बी काय असणार आहे, तर ए आणि बी आपले रिअल नंबर्स असतात आणि सी हा कॉन्स्टंट नंबर असतो. मग क्वाड्रॅटिक इक्वेशनची हायेस्ट पॉवर किती असणार आहे, तर ह्या क्वाड्रॅटिक इक्वेशनची हायेस्ट पॉवर असते ते टू असते. मग ह्या फॉर्मचं जे इक्वेशन असणार आहे a x square plus b x plus c is equal to zero, ह्याला आपण म्हणतो quadratic equation. एक्स स्क्वेअरचा जो कोएफिशियंट असतो त्याला आपण म्हणतो ए, एक्सचा जो कोएफिशियंट असेल त्याला म्हणतो बी, आणि सी म्हणजे असणार आहे ते कॉन्स्टंट टर्म असणार आहे, कोणतीही एखादी न्यूमरिकल व्हॅल्यू असणार आहे त्याला म्हणणार आहे आपण कॉन्स्टंट टर्म. तर ह्या प्रकारचं जे काही इक्वेशन्स असतात तर त्या इक्वेशनला आपण म्हणतो quadratic equation. Completing square मेथडने example सोडवताना आपल्याला चार महत्त्वाच्या स्टेप्स लक्षात घ्याव्या लागतात. तर त्या चार स्टेप कोणत्या तर ते बघूयात. आता बघा, पहिली स्टेप काय असणार आहे, तर standard form a x square plus b x plus c is equal to zero दिलेलं जे इक्वेशन असणार आहे तर ते स्टँडर्ड फॉर्ममध्ये आहे का क्वाड्रॅटिक इक्वेशनच्या, ते आपल्याला बघावं लागेल. मग स्टँडर्ड फॉर्म कोणता असतो क्वाड्रॅटिक इक्वेशनचा, तर a x square plus b x plus c is equal to zero. त्याच्यानंतर दुसरी स्टेप काय की coefficient of x square should be one. X स्क्वेअरचा जो कोएफिशियंट असणार आहे तर तो तो आपला वन असला पाहिजे. जर वन नसेल तर काय करणार आहे आपण, त्याला वनच्या फॉर्ममध्ये आणणार आहे. म्हणजे फॉर एक्झाम्पल एखादं एक्झाम्पल आपण घेतो ह्याच्यासाठी two x square plus four x plus six is equal to zero. ह्या क्वाड्रॅटिक इक्वेशनसाठी आपल्याला कंप्लीटिंग स्क्वेअर मेथड वापरायची असेल तर काय करणार आपण पहिल्यांदा की ह्याचा कोएफिशियंट जो एक्स स्क्वेअरचा कोएफिशियंट आहे म्हणजेच एची व्हॅल्यू किती असली पाहिजे आपल्याला, वन असली पाहिजे. मग ते कशी करणार, तर होल इक्वेशनला आपण डिवायडेड बाय टू केलं तर आपल्याला काय मिळेल, एक्स स्क्वेअरचा कोएफिशियंट वन मिळेल. म्हणजे नवीन इक्वेशन काय तयार झालं, x square plus two x plus three is equal to zero. हे आपल्याला इक्वेशन मिळालं आणि या इक्वेशनसाठी आता आपण कंप्लीटिंग स्क्वेअर मेथड यूज करणार आहे. आता नेक्स्ट स्टेप काय असणार आहे की थर्ड स्टेप आपल्याला ॲड करावी लागते. जसं मी तुम्हाला मगाशी सांगितलं, एखादं quadratic equation हे बॅलन्स नसेल तर त्याला आपण बॅलन्स करतो. म्हणजेच काय की जी थर्ड टर्म आपली अबसेंट आहे तर ती थर्ड टर्म आणण्याचा प्रयत्न करणार आहे. मग थर्ड टर्मचा प्रो फॉर्म्युला काय असणार आहे, third term is equal to half of coefficient of x bracket square. मग एक्सचा जो कोएफिशियंट असणार आहे त्याचा हाफ करणार आहे आणि त्याच्या ब्रॅकेटचा स्क्वेअर करणार आहे. आणि लास्ट स्टेप काय असणार आहे आपली, तर add and subtract third term. म्हणजे जी कोणती आपल्याला थर्ड टर्म मिळाली तर ते थर्ड टर्म एकदा ॲड करणार आहे आणि एकदा सबट्रॅक्ट करणार आहे. आणि ह्या चार स्टेप फॉलो करून आपण quadratic equation सॉल्व्ह करू शकतो बाय कम्प्लिटिंग the square मेथडनं.
तर चला कम्प्लिटिंग the square मेथडनं एखादं quadratic equation कसं सॉल्व करायचं तर ते बघूया. मग प्रश्न काय तर two y square plus nine y plus ten is equal to zero. मग आता पहिली स्टेप काय असते आपली की स्टँडर्ड फॉर्ममध्ये आहे का आपल्याला ते चेक करावं लागतं. म्हणजेच काय, a x square plus b x plus c is equal to zero या फॉर्ममध्ये इक्वेशन पाहिजे. मग दिलेलं इक्वेशन काय आहे बघा, two y square plus nine y plus ten is equal to zero, म्हणजे हे स्टँडर्ड फॉर्ममधलं इक्वेशन आहे. आता काय करायचं असतं, नेक्स्ट स्टेप काय असते की हा जो एक्स स्क्वेअर आहे म्हणजेच वाय स्क्वेअर आहे त्याचा कोएफिशियंट किती पाहिजे, वन पाहिजे. पण इथं ह्या एक्झाम्पलसाठी कोएफिशियंट किती आहे, टू आहे. म्हणजे त्याला आपल्याला काय करावं लागेल, ह्या हे जे इक्वेशन आहे तर त्याचा कोएफिशियंट वाय स्क्वेअरचा कोएफिशियंट आपल्याला वन करायचा आहे. म्हणजे जर सपोज एक ह्याला इक्वेशन नंबर वन घेतलं तर आपण काय करणार आहे, divide equation two equation sorry equation one by two. काय केलं आपण ह्या इक्वेशनला टूनं डिवाइड करतोय. मग काय मिळेल बघा, two y square upon two plus nine upon two into y plus ten upon two is equal to, ज्यावेळेस आपण इक्वेशन बॅलन्स करतो त्यावेळेस जर आपण एल एच एस साईडला टूनं डिवाइड करतो तर आर एच एस साईडला पण आपल्याला टूनं डिवाइड करावं लागेल. मग काय इक्वेशन तयार होईल बघा, टूला टू कॅन्सल झाले म्हणजे झालं y square plus nine upon two into y plus ten upon two, answer आलं five is equal to zero upon something, answer येणार आहे झिरो. म्हणजे हे आपल्याला स्टँडर्ड फॉर्ममध्ये इक्वेशन तयार झालेलं आहे. आता नेक्स्ट स्टेप काय असते तर थर्ड टर्म फाइंड करायचे. मग थर्ड टर्म फाइंड करण्यासाठी फॉर्म्युला काय असतो तर third term is equal to half of coefficient of x, म्हणजेच ह्या एक्झाम्पलसाठी व्हेरिएबल आपण वाय यूज करतोय तर half of coefficient of y आणि त्याचा ब्रॅकेटचा स्क्वेअर येणार आहे. म्हणजे काय मिळणार third term half into coefficient of y, वायचा coefficient किती आहे नाईन अपॉन टू आणि त्याचा ब्रॅकेट स्क्वेअर. म्हणजे इक्वेशन काय मिळालं आपल्याला, थर्ड टर्म काय मिळाली nine upon four bracket square. म्हणजे थर्ड टर्म जी मिळाली आपल्याला nine upon four bracket square, त्याचा काय करायला लागणार आहे आपल्याला, ही टर्म आता एकदा ॲड करायची आणि एकदा सबट्रॅक्ट करायची. मग इक्वेशन हे जे इक्वेशन मिळाले काय मिळालेलं आपल्याला y square plus nine y plus five is equal to zero होतो. या इक्वेशनमध्ये एकदा आपण nine upon four bracket square add करणार आहे आणि एकदा सबट्रॅक्ट करणार आहे. मग हे आपण अगोदर स्क्वेअर सोडवून घेतला तर काय मिळेल एटी वन अपॉन सिक्स्टीन. मग आता इथं काय येणार y square plus nine y sorry nine upon two y nine upon two y एकदा प्लस करतोय एटी वन अपॉन सिक्स्टीन आणि एकदा मायनस करणार आहे minus eighty one upon sixteen आणि हा प्लस फाईव्ह होता तो ॲज it is राहिला is equal to zero मिळाला. आता ह्या पहिल्या तीन टर्म्स बघितल्या तर ह्या तीन टर्म्सवरून आपल्याला ए प्लस बी ब्रॅकेट स्क्वेअरच्या फॉर्ममध्ये लिहिता येत आहेत का तर लिहिता येते. काय येणार a plus b bracket square y plus nine upon four bracket square आता ह्याचं एक्सपान्शन काय असतं तर इथं लिहिते बघा, a plus b bracket square is equal to a square plus twice of a b plus b square. म्हणजे ज्यावेळेस आपण y plus nine upon four bracket square expand करू त्यावेळेस आपल्याला ह्या तीन टर्म्स मिळणार आहेत. आता इथं काय करायला लागेल बघा, डिनॉमिनेटर इक्वल करावा लागेल आपल्याला. म्हणजे इथं मल्टिप्लाय बाय फाईव्ह करणार आणि इथं पण मल्टिप्लाय बाय फाईव्ह करणार. म्हणजे इक्वेशन काय मिळेल, minus eighty one plus twenty five upon sixteen is equal to zero झालं. म्हणजे इथं मिळणार आहे y plus nine upon four bracket square. आता इथं काय करायला लागतील आपल्याला, डिनॉमिनेटर्स इक्वल करायला लागतील. म्हणजे काय करणार आपण, सिक्स्टीननं दोन्ही साईडला मल्टिप्लाय केलं म्हणजे काय झालं, minus eighty one plus eighty upon sixteen is equal to zero झालं. मग हे y plus nine upon four bracket square as it is राहिलं. आता इथं किती येणार आहे, minus one upon sixteen is equal to zero झालं. मग आता हे मायनस वन अपॉन सिक्स्टीन आहे ते पलीकडं शिफ्ट केलं आपण तर काय होणार आहे, y plus nine upon four bracket square is equal to one upon sixteen मिळालं. मग बोथ साईडचा आपण स्क्वेअर रूट घेतलं, taking square root on both side, taking square root on both side. दोन्ही साईडचा आपण स्क्वेअर रूट घेतोय. स्क्वेअर रूट घेतल्यानंतर ना काय मिळेल आपल्याला, तर y plus nine upon four is equal to plus minus, आता वनचं स्क्वेअर रूट वन आलं आणि सिक्स्टीनचं स्क्वेअर रूट किती येणार आहे तर फोर येणार आहे. म्हणजे आपल्याला ह्या इक्वेशनचे दोन व्हॅल्यू मिळाल्या वायसाठीच्या. मग y is equal to minus nine upon four plus one upon four or y is equal to minus nine upon four minus one upon four. मग इक्वेशन सॉल्व केलं तर y is equal to minus eight upon four म्हणजेच वायची व्हॅल्यू झाली minus two or y is equal to minus ten upon four म्हणजे वायची व्हॅल्यू मिळाली मायनस फाईव्ह अपॉन टू. म्हणजेच ह्या क्वाड्रॅटिक इक्वेशनचे सोल्युशन्स काय मिळाले तर y is equal to minus two or y is equal to minus five upon two. तर नेक्स्ट एक्झाम्पल बघा काय, x square plus eight x plus fifteen is equal to zero. आता ह्या एक्झाम्पलमध्ये एक्स स्क्वेअरचा कोएफिशियंट ऑलरेडी वन आहे, मग आपण डायरेक्ट काय करणार आहे, थर्ड टर्म फाइंड करतोय. मग third term is equal to, मग असे फॉर्म्युला बघितलेला आपण, काय असतो formula, half of coefficient of x आणि ब्रॅकेट स्क्वेअर. म्हणजे काय येणार थर्ड टर्म आता इथं, half into coefficient of x, एक्सचा coefficient किती आहे एट आणि त्याचा ब्रॅकेट स्क्वेअर, टूनं डिवाइड केलं ॲन्सर आले फोर, फोरचा स्क्वेअर म्हणजे ॲन्सर किती येणार आहे सिक्स्टीन. म्हणजे थर्ड टर्म काय झाली तर सिक्स्टीन आले. मग आता नेक्स्ट काय करतो आपण, ही जी थर्ड टर्म मिळाली ती त्या इक्वेशनमध्ये एकदा ॲड करतो आणि एकदा सबट्रॅक्ट करतो. म्हणजे इक्वेशन काय तयार होणार आहे बघा, x square plus eight x plus sixteen minus sixteen plus fifteen is equal to zero झालं. मग या तीन टर्मवरून आपण हे quadratic equation कसं लिहू शकतो? तर x plus four bracket square, हे मायनस सिक्स्टीन आहे प्लस फिफ्टीन आहे, म्हणजे ॲन्सर किती येणार आहे? Minus one is equal to zero झालं. हा मायनस वन शिफ्ट केला तर तो होणार आहे प्लस वन, म्हणजे x plus four bracket square is equal to one. दोन्ही साईडचा स्क्वेअर रूट घेतला आपण. स्क्वेअर रूट घेतल्यानंतर काय मिळेल? X plus four is equal to plus minus one मिळालं. म्हणजेच दोन फॅक्टर्स मिळाले आपल्याला. कोणते मिळाले? तर x plus four is equal to minus one or x plus one is equal to, sorry, x plus four is equal to one मिळाले. म्हणजेच काय झालं? X is equal to minus one minus four, हे प्लस फोर शिफ्ट झाल्यानंतर मायनस झालं, or x is equal to one, हे प्लस फोर होतं, इथं गेल्यानंतर मायनस फोर होणार आहे, म्हणजे x is equal to minus five or x is equal to minus three. म्हणजे ह्या क्वाड्रॅटिक इक्वेशनचे फॅक्टर्स कोणते असतील? तर x is equal to minus five आणि x is equal to minus three. Next example आहे बघा, x square plus four x minus one zero eight five is equal to zero. आता या क्वाड्रॅटिक इक्वेशनसाठी थर्ड थर्ड टर्म फाइंड करूयात. बघा, third term is equal to half into coefficient of x. एक्सचा coefficient किती आला? फोर आला आणि ब्रॅकेटचा स्क्वेअर. टूनं डिवाइड केलं तर ॲन्सर आलं काय? टूचा स्क्वेअर is equal to किती आलं? फोर आलं. म्हणजे आपले थर्ड टर्म फाइंड केलेले ते कोणते टर्म टर्म येणार आहे? तर फोर येणार आहे. मग आता ह्या क्वाड्रॅटिक इक्वेशनमध्ये एकदा आपण फोर ॲड करूयात आणि एकदा फोर सबट्रॅक्ट करूयात. मग प्लस फोर केलं, हे minus four minus one zero eight five is equal to zero. हे नवीन quadratic equation मिळालं आपल्याला. मग काय करणार? ह्या तीन टर्मवरून आपण हे quadratic equation x plus two bracket स्क्वेअरच्या फॉर्ममध्ये लिहू शकतोय. हे मायनस फोर आहे, हे minus one zero eight five आहे, म्हणजे ह्यांची सबट्रॅक्शन झाली, सबट्रॅक्ट झाले आणि ॲडिशन केली आपण, one zero eight nine is equal to zero आले. म्हणजे काय झालं? X plus two bracket square is equal to, हे प्लस होतं, मायनस होतं, ते पलीकडे जाऊन शिफ्ट केल्यानंतर प्लस होणार आहे, म्हणजेच वन झिरो एट नाईन. मग दोन्ही साईडचं स्क्वेअर रूट घेतल्यानंतर काय मिळेल आपल्याला व्हॅल्यू? तर x plus two is equal to plus minus one zero eight nine कशाचा स्क्वेअर आहे? तर थर्टी थ्रीचा स्क्वेअर आहे. त्यामुळं इक्वेशन काय मिळालं? X plus two is equal to plus minus thirty three मिळालं. मग याच्यावरून दोन फॅक्टर्स कोणते मिळतील आपल्याला? तर x plus two is equal to thirty three or x plus two is equal to minus thirty three.
मग काय होणार आहे? X is equal to thirty three minus two, म्हणजे एक्सची व्हॅल्यू किती आली? थर्टी वन आली. Or x is equal to minus thirty three minus two, म्हणजे एक्स is equal to किती मिळालं? Minus thirty five. म्हणजे या क्वाड्रॅटिक इक्वेशनचे रूट्स काय झाले? Thirty one or minus thirty five. Next example आहे x square plus six x plus two is equal to zero. मग या इक्वेशनमध्ये थर्ड टर्म फाइंड करतो आपण. Third term is equal to काय येईल? Third term is equal to half of एक्सचा coefficient, एक्सचा coefficient आहे सिक्स आणि त्याचा ब्रॅकेट स्क्वेअर झाला. म्हणजे थर्ड टर्म काय मिळाली आपल्याला? टूनं डिवाइड केलं, थ्री स्क्वेअर, म्हणजेच थर्ड टर्म मिळाली आपल्याला नाईन मिळाली. एकदा ॲड करतो, एकदा सबट्रॅक्ट करतो, म्हणजे काय मिळालं? X square plus six x plus nine minus nine plus two is equal to zero. ह्या तीन ह्या टर्म्सला आपण एकत्र कसं लिहिणार आहे? तर x plus three bracket square minus हे मायनस नाईन होतं, हे प्लस टू म्हणजे minus seven is equal to zero झालं. म्हणजे काय मिळालं? X plus three bracket square is equal to seven झालं. नेहमीसारखं दोन्ही साईडचा आपण स्क्वेअर रूट घेतो. मग taking square root on both side, x plus three is equal to plus minus root seven he value आपल्याला मिळाली. म्हणजे दोन फॅक्टर्स कोणते मिळालेत आपल्याला? तर x plus three is equal to root seven or x plus three is equal to minus root seven. मग ह्याच्यावरून एक्सची व्हॅल्यू मिळेल root seven minus three or x is equal to minus root seven minus three. म्हणजेच ह्या इक्वेशनचे फॅक्टर्स काय झाले? तर रूट सेवन मायनस थ्री आणि minus root seven minus three. आज आपण completing the square method अभ्यासली. Completing the square method समजली असल्यास x square minus ten x minus three is equal to zero या क्वाड्रॅटिक इक्वेशनचे ॲन्सर काय ते सोल्युशन काय येईल ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडली असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन टॉपिकसोबत. तोपर्यंत हसत राहा, खेळत राहा आणि गणित सोडवत राहा. धन्यवाद.